महत्त्वाचा प्रश्न आहे आणि मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. ज्या खाणी काढलेल्या असतात त्याचं संगोपन किंवा त्याच्यात काय करणं. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर महापालिकेने इथं इनर्ट मटेरियल टाकण्यासाठी परवानगी घेतली, MPCBकडनं वगैरे परवानगी घेतलं, परंतु स्थानिक विरोध असल्यामुळे थोडं ते मागं पडलं, हा एक भाग. परंतु अशा पद्धतीने इनर्ट मटेरियल टाकून या खाणी भरून घेता येईल का, कारण की त्या विना वापर आहेत. तसा एखादं धोरण आपल्याला राज्याचं करता आलं तर जेणेकरून हे इनर्ट मटेरियल, कचरा म्हणत नाही मी, कचऱ्यावर प्रक्रिया केल्यानंतरचं जे इनर्ट मटेरियल आहे ते टाकायचं. कोल्हापूरमध्ये तशी आम्हाला परवानगी मिळाली, परंतु स्थानिक विरोध झाल्यामुळं ते शक्य होऊ शकलं नाही. दुसरा माझा स्पेसिफिक मुद्दा सभापती महोदय आहे की या खाणी बंद करताना मागची रॉयल्टी भरली आहे का नाही बघून घ्या. आता कोल्हापूरमधलं एक उदाहरण आहे, गट नंबर 144, 4 लाख ब्रास तिथनं त्या ठिकाणी काढलं असं तहसीलदारांची आकडेवारी, परंतु दबावानं 96,000 वरच ते प्रकरण मिटवलं गेलं. म्हणजे 100 कोटीची जवळजवळ रॉयल्टी विकली अशा बातम्या वर्तमानपत्रामध्ये वाचल्या. आणि रॉयल्टी ज्यांनी खाण घेतली त्यांनी मधल्या कालामध्ये हेलिकॉप्टर घेतली अशा बातम्या पेपरला आल्या. मग खाण घेणारा माणूस हेलिकॉप्टर घेत असेल तर मग शासनाला किती पैसे मिळाले पाहिजेत सभापती महोदय? म्हणजे हे एक रॅकेट असल्यासारखी परिस्थिती आहे. तर आपण हे बंद करत असताना किंवा ते करत असताना जुनी रॉयल्टी ही वसूल झाली आहे का याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि मी स्पेसिफिक म्हणलं गट नंबर 144, 4 लाख ब्रास निघून सुद्धा आज 2 वर्ष नोटिसा काढून सुद्धा आपले पैसे वसूल होत नसतील आणि दुसऱ्या बाजूला हेलिकॉप्टर खरेदी होत असेल तर मग नेमकं आपलं डिपार्टमेंट या ठिकाणी काय करते याचा विचार करणं गरजेचं आहे.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.